नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी तुमचे स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खणाच्या चोळीबद्दल तसेच खणाची चोळी कशा प्रकारे कट करायची आणि ती शिवायची कशी याबद्दल सगळी माहिती एकदम सोप्या शब्दात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर इथे खणाची जी चोळी आहे यामध्ये फक्त 3 पार्ट इथे कट होत असतात. लाख, बाहीचा भाग आणि बॉडीचा पार्ट, हे तीनच पार्ट यामध्ये कट होतात. तर गाठीची चोळी असते त्यामध्ये बटनची जी पट्टी असते त्या ठिकाणी एकच बटन असतं आणि काही ठिकाणी बटनची चोळी वापरली जातात, तर त्या ठिकाणी बटनच्या पट्टीवरती पूर्ण बटन असतात. तर इथे मी बटनची चोळी इथे मापासाठी घेतलेली आहे. दोन्ही चोळी कट करण्यासाठी काही फरक नसतो, सेम असतात, फक्त बटन तेवढे कमी जास्त असतात. तर चला माप घ्यायला सुरुवात करूयात. तर इथे पुढच्या बाजूवरती मी पूर्ण उंचीचं माप घेते. तर पुढच्या भागाचं जे माप आहे ते आहे 10.5 इंच. तर इथे माप फक्त आपण पुढच्याच भागावर घेणार आहोत. तर मागचा भाग जो असतो तो अर्धा इंच कमी असतो. त्यानंतर बाहीचं जे माप आहे ते शिलाईच्या रेषेपासून बाहीच्या टोकापर्यंत मी माप घेते, ते आहे 7 इंच. शोल्डरचं माप गळ्यापासून शोल्डरपर्यंत ते आहे 3.5 इंच. त्यानंतर हे जे कमरेचं माप आहे खालच्या बाजूला ते आपण पूर्ण माप घेणार आहोत. चोळी कमरेचा जो भाग आहे त्याचं पूर्ण आपण इथे माप घेणार आहोत. यानंतर मी इथे लाखेचं माप घेते. तर इथे याला लाख कोणी म्हणतं किंवा लाख असं सुद्धा म्हटलं जातं. तर इथे आपल्याला ही जी खालची बाजू असते त्याचं माप घ्यायचं असतं. तर हा जो आहे तो पूर्ण आहे 3.5 इंच. हा पंचकोनी आकारात असतो. तर इथे हा 3.5 इंचाचा आहे. त्यानंतर जी उंची आहे बाहीपासून ते खालच्या टोकापर्यंत कमरेच्या, तर त्याची उंची मोजायची आहे, तो आहे 10 इंच. यानंतर हा जो पंचकोनी आकारात आहे त्यामध्ये खालचा जो सरळ भाग आहे तो भाग आपल्याला इथे मोजायचा आहे, तो आहे इथे 4 इंच. यानंतर मी इथे चोळीच्या पुढच्या गळ्याचं माप मोजून घेते, जे की आहे इथे 3.75 इंच. तर इथे मी 4 इंच ठेवते आणि मागचा जो गळा आहे तो आहे इथे 2 इंच. आता कमरेचं जे माप आहे ते आपल्याला अशा प्रकारे पूर्ण चोळीचा जो कमरेचा भाग आहे अशा प्रकारे कमरेच्या चोळीचं माप इथे मोजून घ्यायचं आहे. आता चोळी इथे कटिंग करून घेऊयात.
तर इथे हा मी खण घेतलेला आहे. तर खणाची आपल्याला अशा प्रकारे घडी करायची आहे की जे खणाचे काठ आहेत ते दोन्ही टोकाला येतील. तर इथे मी अशा प्रकारे याची घडी करून घेतलेली आहे. मध्यावरती याला फक्त मुडपवून घ्यायचं आहे, आपल्याला दोन पदरी याची घडी करायची आहे फक्त. ते सगळ्यात अगोदर मी इथे चोळीचा पन्हा जो आहे तो मोजून घेतेय. पन्हा जर कमी जास्त असेल तर चोळीचा जो दंडघेर आहे तो कमी जास्त होत असतो. तर इथे या चोळीचा जो पन्हा आहे तो चोळीच्या अगोदरच्या चोळीच्या मापापेक्षा 1 इंचानं कमी आहे. याचा जो पन्हा आहे तो आहे 13 इंच आणि चोळीचा दंडघेर आहे 7 इंच. तो कसा ॲडजस्ट करायचा ते आपण पाहणारच आहोत. तर इथे मी बाहीची उंची टाकतेय. बाहीच्या उंचीमध्ये इथे आपला अर्धा इंच ॲड करून इथे मी मार्किंग केलंय आणि इथे सरळ रेषा मारून आपण हे बाहीचं कटिंग करून घेऊयात. तर फक्त एवढंच इथे बाहीचं कटिंग असतं. इथे मी बाहीचं मार्किंग करून घेतलंय. त्यानंतर हे बाहीला आपण मध्यभागी कट केलाय. दोन पार्ट इथे दोन्ही साईडचे इथे तयार झालेले आहेत. यानंतर खणाचा जो दुसरा भाग आहे, दुसऱ्या बाजूचा काठ, त्यावरती आपण बाहीचा चोळीचा जो बॉडी पार्ट आहे तो कट करणार आहोत. तर इथे आपण पूर्ण उंची जी आहे चोळीची त्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड करून टाकणार आहोत फक्त. आणि इथे मी पूर्ण उंचीत अर्धा इंच ॲड केले, मार्किंग करून हा भागसुद्धा आपण डायरेक्ट कट करून घेणार आहोत. आता हा जो भाग आहे त्याला मी मध्यातून कट करून घेतले आणि मागचा आणि पुढचा असं त्याच्यावरती मी मार्किंग करून घेतले. मागचा भाग जो आहे तो इथे आपण अर्धा इंच कमी असतो चोळीचा, तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि हा जो पुढचा भाग आहे त्याला मी इथून मध्यातून कट करून घेतेय. आता यानंतर जो साईडचा भाग आहे त्यामध्ये आपण शोल्डर प्लस अर्धा इंच एवढं इथे माप टाकलंय मी. त्यानंतर पुढच्या भागात सुद्धा पुढच्या भागापेक्षा अर्धा इंच ॲड करून पुन्हा एकदा मी इथे चौकोन करून घेतलेला आहे आणि पुढच्या गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. हा आकार सुद्धा मी इथे कट करून घेतेय. त्यानंतर सेम त्याच प्रकारे शोल्डरला शोल्डर जोडून मी इथे शोल्डरचं मार्किंग करून घेतले. बंद भागावरती तर मागच्या गळ्याचं माप प्लस अर्धा इंच टाकून मागच्या गळ्याचा सुद्धा चौकोन करून इथे मागच्या गळ्याचा आकार काढून घेतलाय आणि हा आकार इथे मी कट करून घेतेय. तर इथे मागचा आणि पुढचा हे दोन्ही पार्ट इथे आपले तयार झालेले आहेत, ते मी इथे साईडला ठेवून घेतेय.
आता जो उरलेला भाग आहे त्यावरती आपण लाखेचं कटिंग करणार आहोत. तर इथे लाखची जी रुंदी होती ती आहे 3.5 इंच आणि दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच जाणार त्या, तर 3.5 प्लस अर्धा इंच 1 इंच 4.5 इंच. तर इथे मी 4.5 इंच न टाकता 5 इंचाचा इथे लाख तयार करते. तर इथे मी लाखेची उंची जी आहे ती 5 इंच एवढी टाकली आहे. लाखेची रुंदी 5 इंच घेतली. आता या 5चा आपण मध्य काढून घ्यायचा आहे आणि त्यानुसार मी इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतले आणि पुन्हा एकदा मी 2.5 इंच घेऊन त्या 2.5 इंचाच्या मार्किंगवरती सरळ रेषा मारून घ्यायची आहे. आता या सरळ रेषेवरती जी लाखेची उंची आहे त्या उंचीमध्ये आपण अर्धा इंच ॲड करून लाखेच्या उंचीचं माप टाकायचे. यानंतर जे मार्किंग आपण 5 इंचाचं केलेलं आहे त्या ठिकाणी आपण जो लाखेचा सरळ भाग मोजला होता तो या चोळीचा होता 4 इंच, तर इथे 4 प्लस अर्धा इंच 4.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. तर अशाच प्रकारे दुसऱ्याही बाजूला आपण 4.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतेय. यानंतर जो वरचा भाग आहे तो या चोळीचा जो खण आहे त्याची जो पन्हा होता तो इथे कमी होता, तर बाहीच्या दंडघेरामध्ये 1 इंचाचा जो पन्हा होता तो इथे कमी पडला होता, तर तो आम्ही इथे लाखेमध्ये ॲडजस्ट करणार आहे. जर चोळीचा पन्हा आणि दंडघेर जर सारखाच असेल तर इथे आपलं जो लाखेचा टोक आहे तो इथे आपल्याला त्रिकोण सारखा इथे तयार होणार आहे आणि जर पन्हा कमी पडला तर इथे आपल्याला अशी सरळ रेष मारून इथे हा दंडघेरामध्ये ॲडजस्ट करावा लागतो. तर या खणाचा जो भाग आहे तो 1 इंचानं कमी पडलाय, तो मी इथे अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतेय. आणि त्यानंतर दोन्ही बाजूला सेंटरच्या दोन्ही बाजूला 1-1 इंच अंतर टाकतेय आणि हे जे टोक आहे ते आपल्याला 4.5 इंच जो पॉइंट आहे त्याला जोडून घ्यायचा आहे. इथे लाखेचं जे मार्किंग आहे ते आपलं झालेलं आहे. तर हाही भाग मी इथे कट करून घेतेय. यानंतर जो उरलेला भाग आहे त्यामध्ये आपण कमरेच्या भागाला आपल्याला पट्टी लावायची असते, ती पट्टी मी इथे कट करून घेतेय. त्यानंतर जी बटनची पट्टी आहे इथे या चोळीला काजे बटनची पट्टी असते, त्यासाठी मी इथे काजे बटनसाठी पट्टी काढून घेतेय. तर काही चोळी जे असतात, गाठीची चोळी जी असते तर त्याला काजे बटनची पट्टी नसते, तर फक्त फोल्ड करून जशी गळ्याला फोल्ड करून टीप मारलेली असते त्याप्रमाणे काजे बटनच्या ठिकाणी इथे टीप मारलेली असते. तर याला पट्टी आहे त्यामुळे मी इथे हुकसाठी पट्टी काढून घेतेय.
तर इथे कटिंग जे आहे ते रेडी झालेलं आहे. शिलाई करायला सुरुवात करूयात. तर इथे हे सगळे कट केलेले पार्ट मी इथे घेतलेले आहे. तर सगळ्यात अगोदर आपण चोळीचा जो पार्ट आहे, बॉडीचा पार्ट, त्यामध्ये पुढचा भाग आणि मागचा भाग हे दोन्ही पार्ट मी इथे घेतलेत. तर दोन्ही भागाचे जे शोल्डर आहे ते अर्धा इंच कपडा आतमध्ये जाईल एवढा कपडा आपल्याला सोडून ते दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर इथे दोन्ही पार्ट जोडताना एकतर उलट्यावर उलटा भाग आपल्या इथे ठेवायचा आहे किंवा सुलटवर सुलट भागच इथे आपल्याला व्यवस्थित बघून ठेवायचा आहे. शोल्डर जोडून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बाहीचे जॉईंट करायचे आहे. तर इथे मी बाहीचा सेंटर काढून घेतलेला आहे आणि शोल्डरच्या शिलाईवरती आपल्याला बाहीचं जे सेंटर आहे ते ठेवायचं आहे आणि अर्धा इंच कपडा सोडून आपल्याला बाहीची शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई मारल्यानंतर सुद्धा सेम आपल्याला ज्याप्रमाणे आपण शोल्डरला शिलाई मारलेली आहे त्याचप्रमाणे जो एक्स्ट्राचा कपडा आहे आतला तो डबल फोल्ड करून आपल्याला त्याची शिलाई मारायची आहे. संपूर्ण चोळी शिवताना आपल्याला अशाच प्रमाणे डबल शिलाई संपूर्ण चोळीला इथे मारायची असते, जेणेकरून जे चोळीचे धागे आहेत ते निघत नाहीत. तर अशाच प्रमाणे मी दुसरीसुद्धा स्लीव्ज इथे जॉईंट करून घेतलेली आहे. आता इथे बाही जॉईंट करून झालेली आहे. बाही जॉईंट करून झाल्यानंतर आपण इथे लाखीचा कपडा जॉईंट करणार आहोत. तर लाखीचा कपडा इथे जॉईंट करताना अगोदर जो लाखीचा वरचा भाग आहे तो टोकाचा भाग तेथे आपण डबल फोल्ड करून त्याला शिलाई मारून घेणार आहोत. आणि शिलाई मारून झाल्यानंतर जो सरळ भाग आहे लाखीचा खालच्या बाजूचा तो भाग आपण चोळीच्या बॉडी पार्टवर जॉईंट करणार आहोत. आणि त्याच्यानंतर जो तिरका भाग आहे तो आपल्याला बाहीच्या टोकापर्यंत व्यवस्थित ॲडजस्ट करून धरायचा आहे आणि तेवढा कपडा आपल्याला तेवढ्या बाहीच्या टोकापर्यंत ॲडजस्ट करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूला मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि सेम त्याच पद्धतीने त्याला पुन्हा एकदा डबल फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी दोन्ही बाजूचे लाखीचा कपडा जो आहे तो इथे जॉईंट करून घेतलेला आहे.
आता यानंतर आता आपण जी काजी बटनसाठी जी पट्टी आहे ती इथे मी जॉईंट करून घेत आहे. तर इथे ही जी पट्टी आहे सेम आपण ज्याप्रमाणे ब्लाऊजला अटॅच करतो त्याचप्रमाणे इथे काजी बटनची पट्टी अटॅच करायची आहे. जर गाठीची चोळी असेल तर इथे तुम्हाला ही पट्टी अटॅच करायची गरज नसते, फक्त डबल फोल्ड करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे जिथे आपण काजी बटनची पट्टी असते त्या ठिकाणी, आणि त्या फक्त वरच्या ठिकाणी एक बटन लावायचं असतं आणि त्यानंतर गळ्याला सुद्धा सेम त्याच प्रकारे त्याला शिलाई मारायची असते. चोळीला पायपिंग वगैरे तसं काही नसतं, फक्त सिंगल शिलाई असते. तर इथे काजे बटनची जी पट्टी आहे ती इथे लावून झाली आहे. तर यानंतर मी इथे आडवा 3 इंच आणि उभा 3.5 इंच असं टक्सचं इथे मार्किंग केलं पुढच्या बाजूला सुद्धा आणि मागच्या बाजूला सुद्धा. तर इथे मी टक्सचं मार्किंग करून घेतलं दोन्ही बाजूला. त्यानंतर मागच्याही बाजूला मी इथे टक्सचं मार्किंग करून घेतलं आणि टक्स मारून घेतलेले आहेत. कमरेला ज्या पट्ट्या लावायच्या आहेत त्या पट्ट्या आपण चोळी कट केली तेव्हाच काढून घेतलेल्या आहेत. तर त्या पट्ट्या एकमेकांना जॉईंट करून एका बाजूने त्याला शिलाई मारून घेतलेली आहे आणि ही पट्टी मी कमरेच्या बाजूला जॉईंट करून घेतलेली आहे आणि आतमध्ये मुडपून त्याला आपण शिलाई मारून घ्यायची आहे. काजे बटनची जी पट्टी आहे ते दोन्ही सेम आहे का हे अगोदर चेक करायचं आहे आणि यानंतर आता जो गळ्याचा भाग उरलेला आहे तिथे मी आता शिलाई मारून घेते. ही आपली चोळी जी आहे इथे परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर इथे कमरेचा भाग जो आहे तयार झालेल्या चोळीचा तो इथे मी टेपने मोजून घेते. तर इथे ही जी पूर्ण चोळी आहे ती आहे 30 इंच आणि अगोदरच्या चोळीचा कमरेचा भाग जो आहे तो 28 इंच आहे. तर तो आपल्याला लाखेच्या ठिकाणी 1 इंच व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपली ही चोळी जी आहे अगोदरच्या चोळीच्या मापा एवढीच तयार होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.